परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या RAIGAD DARPAN news चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बातमीला लाईक करा, शेअर करा.
अमली पदार्थांची विक्री करणाऱ्या दोघांना कोपरखैरणे पोलिसांकडून अटक, बहात्तर लाखांचे अमली पदार्थ जप्त. नवी मुंबई पोलिसांची नशामुक्त नवी मुंबई अभियान अधिक जोरकसपणे राबवणे सुरू केले आहे. नुकतेच अमली पदार्थ प्रकरणी मकोका कलमांतर्गत सहा आरोपींना अटक केली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत असणाऱ्या कोपरखैरणेत मॅफेड्रोन एम डी या अंमली पदार्थ वितरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडे जवळपास बहात्तर लाख रुपये किमतीचा एकशे ब्याऐंशी ग्राम वजनाचा एम डी मॅफेड्रोन हा अंमली पदार्थ आढळून आला आहे. या दोघांना कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास कोपरखैरणे पोलीस करत आहेत.
नवी मुंबई, माननीय सहपोलीस आयुक्त नवी मुंबई नवी मुंबई माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नवी मुंबई आणि माननीय पोलीस उपायुक्त झोन वन यां झोन वन सर यांच्या आदेशाने आपण एन डी पी एसच्या कारवायांना प्रतिबंध करण्यासाठी किंवा त्या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपण कंटिन्युअसली प्रयत्न करत होतो. त्यांचे आदेश होते स्पेसिफिक आणि त्या अनुषंगाने एक गुप्त बातमी मिळाली होती पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनने त्या बातमीवर काम केलं आणि त्यामध्ये आपण दोन इसमांना ताब्यात घेतलेलं आहे. काल त्यांच्याकडून जवळपास एकशे बारा म्हणजे एकाकडून एकशे बारा पॉईंट अडतीस, दुसऱ्याकडून एकोणसत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर ग्राम वजनाची एम डी पावडर हस्तगत केली आहे. एकूण ती एकशे ब्याऐंशी पॉईंट बारा ग्राम इतकी आहे. त्याची सध्याचा बाजारभाव किंमत आहे बहात्तर लाख रुपये. त्यांच्याकडनं एक सोनेट कार जी ते विक्रीसाठी घेऊन आले होते ती कार देखील जप्त केलेली आहे. तसं असा एकूण पंच्याऐंशी लाख पन्नास हजार सहाशे रुपयाचा ऐवज आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे.